मित्रांनो, आज आमच्या मराठी शाळेमध्ये बाजार भरलाय, तुम्हाला दाखवतो मी. त्याच्या आधी तुम्ही हे बोर्ड एकदा पूर्ण वाचा. मित्रांनो, हे बोर्ड आहे. मित्रांनो, हे आपल्या गावचे सरपंच आहे अशोक गायकवाड. हे आपल्या शाळेचे सर आहेत, मुख्याध्यापक. अजून एक सर आहेत, त्यांची मी तुम्हाला ओळख करून देतो. हे दुसरे सर आहेत. सर, तुमचं नाव काय?
गंगाधर दातीर, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताजनापूर. विविध प्रकारचे सहशालेय उपक्रमाचं नियोजन करत असतो. त्याच पद्धतीने आज आम्ही बाल आनंदी बाजार हा उपक्रम निवडलेला आहे. यामधून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाबरोबर आकडेमोड, नाणी व नोटा यांची ओळख, लिटर, मीटर, वजन, वस्तुमान, लहान मोठेपणा या सर्व गोष्टीचा अंदाज येऊन ते विद्यार्थी भावी जीवनामध्ये चांगले नागरिक घडतील या दृष्टीने आम्ही नेहमी उपक्रम राबवतो. त्या पद्धतीचा हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि समस्त ग्रामस्थ ताजनापूर यांच्या वतीने या उपक्रमाला भरपूर असा प्रतिसाद मिळाल्यामुळे आम्ही भविष्यात याहीपेक्षा छान असा बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करणार आहोत.
सगळे पाहुणे येऊन बसलेले आहे इथं. हे सर आहेत. सर काय म्हणतात आपण पाहू.
ताजनापूर प्राथमिक शाळेमध्ये सन्माननीय कंटाळे सर, ताजनापूर नगरीचे प्रथम नागरिक आणि सरपंच सन्माननीय अशोकजी गायकवाड, माजी सरपंच विष्णुपंत आरले, आमचे मेवणे सुधाकर नगर सचिव, मेजरचे वडील ज्ञानेश्वर आरले, शेवगाव तालुक्याचे बीजेपीचे उपाध्यक्ष नवनाथ अमृत पाटील. ताजनापूरच्या मराठी शाळेमध्ये छोट्या मुलांचा बाजार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा आनंद बाजार गुरुजींनी आयोजित केला, त्याबद्दल मी सर्व गुरुजींचं गावकऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि शाळेच्या ज्ञानातून मुलांना व्यवहार कसा कळावा हा हेतू समोर ठेवून मुलं हुशार कशी व्हावी प्रॅक्टिकली या ठिकाणी या शाळेच्या शिक्षकांनी दाखवून दिलेला आहे. गावकऱ्यांचा प्रतिसाद चांगला आहे, मुलांचा प्रतिसाद चांगला आहे. हा आनंदी बाजार दर शनिवारी भरण्यात यावा आणि मुलांचं ज्ञानामध्ये भर पडावी असा हा हेतू दाते सर आणि कंटाळे सरांचा, सरपंचाचा मानस आहे. ताजनापूरचे मुलं, प्राथमिकची मुलं प्राथमिक अवस्थेमध्ये हुशार व्हावेत हा हेतू समोर ठेवून हा आनंदी बाजार ठेवला आहे. या आनंदी बाजारला माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
मित्रांनो, आता आपण सगळ्या मुलांचं नाव विचारणार आहे, त्यांनी काय काय विकायला आणलंय. ताई, तुझं नाव काय आहे? क्या? यशस्वी. तू काय विकायला आणलंय? कसं आहे भाजी? बोरं कसे आहेत ताई? 40 रुपये किलो. पहा किती परफेक्ट माप दिलंय लहान असून. बाळा, आपलं नाव काय आहे? गोडशेव आणली. आपलं नाव सांग ना. प्रथमेश ढाकणे. तुझं? रुद्र. तू काय आणलाय? केक. केक आणलाय. कसा आहे केक?
10 रुपयाला एक.
10 रुपयाला एक. आणि पूजासाठी आणलंय का? हे पोरांना खेळायला फुगे. दादा, तुझं काय नाव आहे? रेंडा. मिरच्या ते आणल्यात त्यांनी. तुझं काय नाव आहे? सिद्धार्थ. तू काय आणलंय? वांगे. हे काय आहे? हे काय? हा, वाला शेंगा. ठीक आहे. तुझं काय नाव आहे? तू काय आणलंय? कांद्याच पात. ओके. हे पा, बाजार करून राहिले सध्याला. तू काय आणलं बाळा? कोथिंबीर. कशी आहे जोडी? 10 रुपये. बाळा, तुझं काय नाव आहे? तुझं नाव काय आहे? तू काय आणलं? ताई, तुझं काय नाव आहे? अनिता. अनंता. तू काय आणलं? ताई, काय नाव आहे तुझं? काय? केळ आणले. तुझं काय नाव आहे? दुपारी. बाळा, तुझं काय नाव आहे? सरपंचचा मुलगा.
<laughs> Yeah, boy.
लिंबू. तुझं काय नाव आहे? उत्कर्ष. आळूचे पान आणले त्याने. अय बाळा, तुझं नाव काय आहे? तू काय आणलं विकायला?
मोठ्याने बोल थोडं.
पालकाची भाजी.
ठीक आहे,
पालकाची भाजी.
ठीक. दादा तू काय आणलं?
घासाची भाजी.
घासाची भाजी, टमाटे, बटाटे, ढोबी मिरची. तू काय आणलं दादा? बटाटे. ठीक आहे. तू काय आणलं? काय मोठ्याने बोल. भजेपाव आणलेत, लवकर या घ्यायला. यांचे चिरंजीव हे. तू काय आणलं दादा? लिंबू. काय नाव आहे ताई तुझं? आळूचे पाने घ्यायचे का ताई? दादा सांग काय नाव आहे तुझं? अभिषेक. तुझं? तुझं?
शिवराज.
हिची तर पिशवी खाली दिसती. असा आमच्या गावात बाजार भरलाय. इथं कोण आहे? खरा शेतकरी आहे. किती मोठी भाजी आणली ने. आदित्य वीर. ताई तुझं नाव? आळूचे पान आणले, पालकाची भाजी, बटाटे.
मुळा.
यांचे चिरंजीव. ताई तुझं नाव काय आहे? वांगे आणले.
आळूचे पानं.
ताई तुझं? वांगे. जास्त बाजारमध्ये वांगेच आहेत. तू काय आणलं ताई? डाळ. डाळ आणले, हरभरा नाही आणलं. ताई तुमचं काय नाव आहे? तुमची टीम आहे का एक? काय आणलं तुम्ही? ताई नाव काय आहे तुझं? तू काय आणलं? पॉपकॉर्न. तुझं काय नाव आहे? तू कोथिंबीर आणली. तुझं काय नाव आहे? पुढं काय नाही का? वाघ मारे. हे काय हॉटेलवाले कस का माझे कसं आहे?
भारी चाललंय दुकान.
काय पण मीठ आहे का नाही?
ना मीठ नाही.
काय आहे? बा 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 याला म्हणतेत खरं माणूस. पाणी बिनी सगळं सोय आहे का? पाणी नाही आहे तुम्हाला फक्त ते. ठीक आहे, ठीक आहे. दादा तुझं नाव काय आहे?
सुदर्शन.
सुदर्शन. बॉल आणले का तो?
ठीक आहे.
Nice.
Manisha Raghunath Nisar.
ते आजच्या याविषयी तुम्ही काय बोलू शकता?
आजचा बाल आनंदी बाजार म्हणजे खूप आनंददायी बाजार आहे. सगळ्यांना आनंद मिळाला याच्यातून आणि एक म्हणजे मुलांना पण विकण्याचा म्हणजे आनंद मिळाला भाजीपाला विकायचं आणि आम्हाला पण त्यातून खूप म्हणजे चांगल्या गोष्टी मिळाल्या, ताज्या पालेभाज्या, मुलांचा उत्साह ओसंडून वाहतोय.
हां हां. Yes.
मी खूप आनंद.
Thank you. Subscriber पाहू शकता तुम्ही, असा आमच्या गावचा प्राथमिक शाळा जिल्हा परिषद शाळेचे व्ह्यू तुम्ही बघू शकता.
फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्या शाळेमध्ये बाजार भरलेला आहे, मोठा बाजार आहे. आमच्या माझ्या भावाला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटतोय.